नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर बार्शी या ठिकाणी अवकालेली तीनशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.